श्लोक दोनशे पाच.
श्रीराम. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासत मुक्तिभोगी.
मनाची शते ऐकता दोष जाती, मतिमंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्यांगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. श्रीराम. शाळेत असताना आपण स्पर्धेत भाग घेण्यासाठी किंवा आपले आईवडील सांगतात म्हणून हे श्लोक पाठ करत होतो. थोडं थोडं करत आपण आज या दोनशे पाच श्लोकांपर्यंत पोचलो आहोत. श्रोते हो, हा श्लोक म्हणजे मनाच्या श्लोकाची फलश्रुती आहे. मनाची शते याचा अर्थ आत्तापर्यंत आपण पाहिलेले मनाचे श्लोक. हे श्लोक म्हणजे मराठी भाषेचं सौंदर्य आहे. तसंच सोप्या भाषेत ठसठशीतपणे आणि उत्कृष्टपणे सर्वसामान्य जनतेला केलेलं मार्गदर्शन आहे. हे सांगण्यासाठी समर्थ सर्व ताकदीनं आणि अधिकारानं उभे आहेत हे आपल्याला यातून जाणवतं. प्रभाते मनी राम चिंतित जावापासून या श्लोकांची सुरुवात होते. माणसाची बुद्धी, वैचारिक पात्रता यांचा विचार केला तर पंचवीस तीस श्लोकामध्ये जनसामान्यांना याचा बोध होणार नाही हे समर्थांच्या लक्षात आलं असावं. आणि या श्लोकांचं मर्म असं की मनाचे श्लोक ऐकण्याचा परिणाम म्हणून माणसामधले दोष नाहीसे होतात. अर्थात जेव्हा दोष येतात तेव्हा ते एकेकटे येत नाहीत, समूहानं येतात, मनाला धरून ठेवतात, ते अंतर्मनात खोलवर जाऊन बसतात, शरीराला त्याची सवय होते आणि मग मात्र एकेकाला धरून बाहेर काढावं लागतं. बुद्धीची चंचलता, मनाचा निश्चय, विषयांसंबंधीचं आकर्षण, सभोवतालची परिस्थिती ही सर्व दोष निर्माण होण्याची कारणं असतात. हे सर्व दोष या लोकांच्या श्रवणानं नाहीसे होतात. प्रथम आपण काय चुकलो ते समजतं, दोष कोणता, का आणि कसा निर्माण झाला हे लक्षात येतं आणि मग ते टाळायचे कसे याचे उपाय आपण शोधू शकतो.
ऐकणं म्हणजे श्रवण करणं. श्रवण म्हणजे काय आणि त्याचा फायदा काय होतो याची चर्चा या अगोदर आपण केलेली आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या मते श्रवण म्हणजे नुसतं ऐकणं नाही, तर ते सांगतात तसं आचरण करणं. त्या दृष्टीनं एकदा वाचून ऐकून काही साधेल असं नाही, म्हणून जमेल तशी जमेल तेव्हा या श्लोकांची पारायणं करायला हवीत. कदाचित पुन्हा पुन्हा वाचण्यानं प्रत्येक वेळी नवीन अर्थाचा साक्षात्कार आपल्याला होऊ शकेल. आपल्यात निर्माण होणारे दोष कसे टाळता येतील याचा विचार मनात दृढ होऊ लागेल. माणसाच्या मनावर चढणारी अज्ञानाची पुटं दूर करण्याचं सामर्थ्य याच श्लोकांमध्ये आहे. मनाचे दोष जाऊन आत्मज्ञानापर्यंत पोहोचणं हा याचा पहिला परिणाम, आणि आचरणानं आपल्या जीवनात पूर्ण बदल घडून येणं हा दुसरा परिणाम. मनाच्या श्लोकामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टींचं चिंतन केलेलं आहे, तेव्हा ते ऐकून सर्वांना साधना करण्याची बुद्धी होते. उलट ज्याच्या मनामध्ये संशयाची वर्तुळं निर्माण होतात तो हुशार असला तरी त्याची पारमार्थिक प्रगती होणार नाही. साधना योग्य पद्धतीनं साधली की मोक्षाचा कैवल्य सुखाचा अनुभव खात्रीनं मिळेल. फक्त दृढ विश्वासानं अंतःकरणपूर्वक या मार्गाची वाटचाल केली पाहिजे. मनाच्या श्लोकांचा माझ्या मनावर खरोखर परिणाम झालाय का हे माझ्या रोजच्या वर्तनातून पडताळून पाहिलं पाहिजे. या श्लोकांचा परिणाम मतिमंदांवर झाला म्हणजे ते साधना करू लागतील, त्या अर्थानं साधना योग्य होतील असं म्हटलंय. ज्ञान आणि वैराग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळं त्यांची वाढ समप्रमाणात व्हायला हवी. ज्ञानानं आर्थिक उन्नती साधलेला मनुष्य वैराग्य अंगी मांडलं नाही तर समाजाची दिशाभूल करू शकतो. अशी कित्येक उदाहरणं समाजामध्ये आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. समर्थांना यातून समाजाचं सामर्थ्य वाढवायचं आहे. समर्थांबद्दल दरारा आणि प्रेम हे त्या काळात असं होतं की समर्थांनी म्हटलं असतं तर कुणीही एका श्रीमंतानं चाफळच्या राम मंदिरासाठी जागा आणि पैसे दिले असते, पण समर्थांना ते नको होतं. राम मंदिर उभं करताना प्रत्येकाचा त्यात सहभाग आहे असं जेव्हा सर्वसामान्य जनतेला वाटेल तेव्हाच तो राम त्यांच्या मनात ठसेल. प्रत्येक शिष्याला एक एक श्लोक लिहून दिल्यावरती त्या शिष्यानं एका भागात जाऊन तो म्हणायचा, म्हणजे.